महत्त्वाच्या इम्पॉर्टंट प्रश्नांचा अभ्यास आपण करत आहोत आणि जे काही मोस्ट इम्पॉर्टंट प्रश्न असतात प्रत्येक परीक्षेमध्ये, प्रत्येक विषयामध्ये, तर ते कोणते असतात याविषयीची माहिती विद्यार्थ्यांपर्यंत आपण पोहोचवत आहोत. यापूर्वी आपण एक व्हिडिओ बनवलेला होता, हा नेक्स्ट दुसरा व्हिडिओ आहे. प्रकरण 2 वरती आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. म्हणजे प्रश्नांच्या प्रत्येक ठिकाणी प्रत्येक प्रश्नात ह्या प्रकरणावरती कुठं कुठं आणि कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात याचा आपण त्या ठिकाणी विचार करणार आहोत. प्रकरण 2 1991 नंतरच्या महत्त्वाच्या संकल्पना आणि समस्या ज्याच्या जागतिकीकरणावरती भर देण्यात आलेला आहे. तर या प्रकरणाचा अभ्यास करण्यासाठी आपण काय केलं, 12वी बोर्ड परीक्षा आत्तापर्यंत जेवढ्या झालेल्या आहेत त्यामध्ये February जुलै 2024पर्यंत जेवढ्या परीक्षा झालेल्या आहेत त्या सर्व परीक्षांमधल्या प्रश्नांचा विचार केला की ह्या प्रकरणावरती नेमकं बोर्डाने कुठं कशा पद्धतीने प्रश्न विचारलेले आहेत आणि मग त्याच्यावरून आपण अंदाज घेतो की याही परीक्षेमध्ये अगदी त्याच प्रकारे काहीतरी बोर्डाकडून प्रश्न डिसाईड होतील आणि मग ते प्रश्न आपण जर शोधले तर नक्कीच तुम्हाला परीक्षेच्या आधी काही Important question कळतील, समजतील आणि त्याच्यानुसार तुम्ही काम करू शकता. तर त्या संदर्भातच आपण विचार करून ह्या प्रकरणातील महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. तर चला पाहूयात की ह्या प्रकरणावरती कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातील. हे प्रकरण विचार केलं मित्रांनो तर 19 मार्काचे प्रश्न ह्या प्रकरणावरती बोर्ड परीक्षेमध्ये आत्तापर्यंत ह्या जुन्या प्रश्नपत्रिकांच्या आधारे अभ्यास केल्यावरती पाहायला मिळालेले आहेत. म्हणजे ऑक्टोबर 21पासून ह्या परीक्षा सुरू झालेल्या होत्या. तर त्यानंतर फेब्रुवारीमध्ये 2 परीक्षा झाल्या, February आणि जुलैमध्ये 22मध्ये. त्यानंतर 23मध्ये पुन्हा 2 परीक्षा झाल्या February आणि जुलैमध्ये. अगदी तसेच 24मध्ये पण 2 परीक्षा झाल्या February आणि जुलैमध्ये. अशा एवढ्या सगळ्या प्रश्नपत्रिका आपल्याकडं उपलब्ध आहेत आणि त्याच्या आधारे आपण विचार करतो की नेमकं प्रश्न कसे विचारले जात आहेत ह्या प्रकरणावरती. म्हणजे बघा, ऑक्टोबर 2021मध्ये पाहिलं मी तर योग्य पर्याय निवडामध्ये एक प्रश्न विचारला होता, कारणांमधला एक प्रश्न विचारला होता, गटातनं बसणारे शब्द ओळखण्यासाठी एक प्रश्न होता, चुकी बरोबरचा एक प्रश्न होता 4 मार्काचा, सहसंबंध पूर्ण करायचा एक 3 मार्काचा प्रश्न होता, स्वमत स्पष्ट करायचं होतं एक 4 मार्काचा आणि 80 ते 100 मार्काचे जे प्रश्न होते त्यामध्ये 5 मार्काचा एक प्रश्न विचारण्यात आला होता. त्यानंतर 22मध्ये जर पाहिलं तर पर्याय, चूक की बरोबर, कारण, संकल्पना असे 1 मार्काचे प्रश्न होते. चूक की बरोबर सकारण स्पष्ट करायचा एक प्रश्न 2 मार्काचा, सहसंबंध स्पष्ट करा एक 3 मार्काचा प्रश्न आणि 100 ते 200मध्ये 10 मार्काचा एक प्रश्न या ठिकाणी विचारण्यात आलेला होता. त्यानंतर जुलैमध्ये पुन्हा पहिल्या जुलैच्या प्रश्नपत्रिकेसारखेच प्रश्न ह्या याच्यामध्ये पाहायला मिळाले.
कारणांचे एक गटातनं बसणारा एक सहसंबंध 3 मार्काचा, स्वमत 4 मार्काचा आणि 100 ते 200 शब्दातला एक दीर्घोत्तरी प्रश्न 10 मार्काचा. मार्चमध्ये पुन्हा 22 मार्चमधली रिपिटेशन इकडं दिसते आपल्याला आणि 23मध्ये ऑक्टोबरचा फॉर्म्युला ह्या ठिकाणी पुन्हा अप्लाय झाला. म्हणजे जुलैचे पेपर थोडेफार म्हणजे 70-80% सेम येतात आणि मार्च किंवा फेब्रुवारीमध्ये होणारे जे पेपर येतात त्यांचे एक फॉर्मॅट सारखा दिसतो. यावरून बरेचसे अंदाज येतात आपल्याला आणि प्रश्न कोणते होते ते विचारात घेऊन आपल्याला इम्पॉर्टंट कळतात. त्यानुसार विचार करूयात की कोणते प्रश्न आपण केले पाहिजे. पहिला प्रश्न पहा, चुकी बरोबर 2 गुणांचा जो आहे त्यामध्ये कोणते प्रश्न या प्रकरणातले इम्पॉर्टंट आहे. तर तुम्ही अभ्यास करताना मी प्रश्न देतोय, परंतु प्रथम ह्या प्रश्नांचा अभ्यास करा आणि त्याच्यानंतर वेळ असेल तर तुम्हाला इतरही प्रश्नांचा अभ्यास करायचाच आहे. हे दिलेत आणि हेच असतील असा याचा अर्थ होत नाही, याच्यापेक्षाही वेगळे प्रश्न असू शकतात, परंतु प्रथम इम्पॉर्टंट जे आहेत ना ते मी या ठिकाणी सांगतोय. तेवढे अभ्यास झाल्यानंतर इतर प्रश्नांचा तुम्हाला अभ्यास करता येईल. ज्याचा अभ्यासच झाले नाही त्यांनी एवढे केले तरी सफिशियंट असणार आहे त्याच्यासाठी पास होण्यासाठी. मग तुम्ही फक्त पासिंगसाठी काम करू नका. मी पास होण्यासाठी विद्यार्थ्यांना Important question देतो आहे, पण ज्यांना चांगले मार्क मिळवायचे आहेत त्यांनी ह्या सगळ्या प्रश्नांचा अभ्यास केला पाहिजे. इव्हन उरलेल्याही प्रश्नांचा अभ्यास त्यांचा असला पाहिजे. पहिला प्रश्न, जागतिकीकरणाने बाजारपेठीय अर्थव्यवस्था ही संकल्पना आणली, हा प्रश्न आहे. दुसरा आहे, जागतिकीकरणात बिगर सरकारी संस्थांचे महत्त्व कमी झालेलं आहे. तिसरा प्रश्न आहे, तंत्रज्ञानातील सर्वात महत्त्वाची क्रांती ही इंटरनेट होती. त्यानंतर चौथा आहे, भांडवल गुंतवणूक हा अर्थव्यवस्थेचा महत्त्वाचा घटक आहे. 5, भारतातील सहकारी चळवळ बहुराष्ट्रीय कंपन्यांच्या वर्चस्वाला उत्तर असू शकते. त्यानंतर नेक्स्ट पुढचा प्रश्न, सहसंबंध स्पष्ट करा, 3 मार्काचा प्रश्न आहे. तर यामध्ये कोणते प्रश्न इम्पॉर्टंट वाटत आहेत? एक आहे जागतिकीकरण आणि संस्कृती यांचा संबंध विचारला जाऊ शकतो. जागतिकीकरण आणि तंत्रज्ञान, गॅट आणि जागतिक व्यापार संघटना, गॅट आणि WTO, तर यांचाही तुम्हाला अभ्यास करणं गरजेचं आहे. त्यानंतर 4 आहे भारतीय अर्थव्यवस्था आणि परकीय गुंतवणूक. नेक्स्ट पाचवा आहे जागतिकीकरण आणि राष्ट्रीय अर्थव्यवस्था. अशा प्रकारचे Important question सहसंबंधांमध्ये आपल्याला विचारात घेता येतील. त्यानंतर स्वमत लिहा, 4 मार्काचा प्रश्न आहे. यामध्ये सहभागी राज्य समाजासाठी हितकारक आहे. 2, जागतिकीकरणामुळे ग्राहकांना दर्जेदार वस्तू व सेवा मिळतात. 3, तंत्रज्ञानातील प्रगतीमुळे जागतिकीकरणाला प्रचंड वेग आलेला आहे.
1990 नंतर व्यापार या संकल्पनेत बदल झालेले आहेत. आणि पाचवा आहे जागतिकीकरण ही राष्ट्रीय अर्थव्यवस्थेची जागतिक अर्थव्यवस्थेची जोडण्याची प्रक्रिया आहे. तर मित्रांनो पहा, हे जे प्रश्न दिले मी 4-4 5-5 प्रश्न दिलेले आहेत. अजूनही काही इम्पॉर्टंट प्रश्न थोडेफार 1-2 वाटत होते, परंतु ठीक आहे म्हटलं मुलांना खूप प्रश्न होतात, मग मुलं अभ्यास नाही करत, तर कमीत कमी एवढे तरी तुम्ही करून ठेवा, त्याचा तुम्हाला उपयोग होईल. दुसरा म्हणजे स्वमतचा प्रश्न आहे. तर स्वमतमध्ये तुमचं मत ह्या ठिकाणी विचारलेलं आहे, त्याचा महत्त्वाचा विचार ह्या ठिकाणी केला जातो. तर त्यामुळे इथं जे काही तुम्ही उत्तर लिहाल त्याला गुण 100% मिळतात. त्यामुळं प्रत्येक विद्यार्थ्याने हा प्रश्न सोडवायचाच आहे लक्षपूर्वक. तुमच्या शिक्षकांनीही तुम्हाला सांगितलं असेल, इतर इम्पॉर्टंट व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवरती पाहत असाल शिक्षकांचे, तर त्यांनीही सांगितलं असेल. स्वमतचा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे तुमच्यासाठी, त्याला सोडून देऊ नका, लिहिण्याचा प्रयत्न करा. कसंही लिहिलं तरी मार्क मिळणारच आहेत, अशा पद्धतीचा हा प्रश्न आहे. यानंतर नेक्स्ट पुढचा प्रश्न पहा, दीर्घोत्तरी प्रश्न 5 मार्काचा 80 ते 100 शब्दातली उत्तर आहे त्यामध्ये. त्यात पहिला प्रश्न आहे, जागतिकीकरणाचा सामाजिक व सांस्कृतिक घटकावरती काय परिणाम झाला? 2, जागतिकीकरणाच्या सकारात्मक व नकारात्मक बाजू कोणत्या आहेत? त्यानंतर तिसरं आहे, तंत्रज्ञानातील बदलांचे विवरण स्पष्ट करायचं. चौथा आहे, जागतिकीकरणानंतर व्यापार क्षेत्रात घडून आलेले बदल विशद करा. आणि पाचवा आहे, जागतिकीकरणाच्या युगात मानवाधिकाराचे संरक्षण महत्त्वाचा विषय बनलेला आहे. तर हे Important question या ठिकाणी आपल्याला वाटतं आहे, त्यांचा अभ्यास व्यवस्थित तुम्ही करायचा आहे. यानंतर नेक्स्ट पुढचा प्रश्न पहा, दीर्घोत्तरी प्रश्न 5 मार्काचा आहे. त्यामध्ये जागतिकीकरणाचे परिणाम स्पष्ट करा. दीर्घोत्तरी प्रश्न हा 10 मार्काचा आहे, इथं करेक्शन करावं लागेल आपल्याला. त्यामध्ये मुद्दे दिलेले असतात, त्या मुद्द्यांच्या आधारे प्रश्न सोडवायचा आहे. आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक असे मुद्दे दिले जातात, त्याच्या आधारे जागतिकीकरणाचे परिणाम आपल्याला लिहायचे. राजकीय विचारप्रणाली, तंत्रज्ञान, जे काही मुद्दे दिले असतील याच्यातले त्याच्या आधारे हा प्रश्न सोडवणं. त्यानंतर पहा दुसरा आहे, जागतिकीकरणाच्या संदर्भातील राजकीय घटक स्पष्ट करा. यामध्ये लोकशाहीचे महत्त्व, राज्याचे स्थान, बिगर राजकीय घटक आणि मानवी घटक यांसारख्या घटकांचा विचार केला जाऊ शकतो किंवा असे प्रश्न विचारले जाऊ शकतात. मित्रांनो, अशा प्रकारे हे आत्तापर्यंतच्या February 2024पर्यंतच्या प्रश्नपत्रिका पाहून आपल्या लक्षात येतं की कोणते इम्पॉर्टंट प्रश्न आहेत. मला वाटतं आहे आपण ह्या सर्व प्रश्नांची तयारी करावी. प्रकरणानुसार अभ्यास असल्यामुळे तुम्हाला तयारी करायला देखील फार सोपं जाईल, कारण प्रकरणात कोणकोणते प्रश्न इम्पॉर्टंट आहे तेवढे प्रश्न अभ्यासात गेले की ते प्रकरणाचा अभ्यास देखील तुमचा पूर्ण होईल. मला वाटते तुमच्या ही गोष्ट लक्षात आली असेल आणि याप्रमाणे तुम्ही अभ्यास कराल असं गृहीत धरूयात. आणि आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.